नमस्कार. घोडदौड मराठीची या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम आपल्याला गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. आपला विषय आजचा हाच आहे की आपण लहानपणापासून गुरूंच्या सान्निध्यात वाढलेलो असतो. म्हणजे आपले पहिले गुरु म्हणजे आपले आईवडील, आजी आजोबा, मोठे भाऊ, मोठी बहीण असेल किंवा कुठलेही असतील, आते भाऊ, मामे भाऊ, काका काकी काकींची मुलं. आपण जर मोठे असू त्याच्यापेक्षा तर आपण गुरु असतो त्यांचे. मग असं करत आपल्याला जे गुरु लाभतात लहानपणापासून, त्यांच्याकडून आपण प्रेरणा घेत घेत पुढे सगळ्या गोष्टी शिकत जातो आणि शेवटी आपलं शिक्षण पूर्ण होतं. मग नंतर व्यावसायिक गुरु तयार होतात, ज्यांच्यापासून आपण व्यवसायाचे धडे शिकतो, जे अगदी म्हणजे परंपरेने चालू असलेले त्यांचे जे बिझनेस असतील ज्यांच्या घरामध्ये, त्यांचे व्यावसायिक गुरु त्यांचे आईवडीलच अस वडील असतील किंवा वडिलांचा जर व्यवसाय असेल मोठा आणि तो मुलाने पुढे चालू ठेवला तर वडील गुरु असतात, व्यावसायिक गुरुसुद्धा. म्हणजे त्यांना गुरु बदलायची गरज नाही लागत. तर अशा टप्प्याटप्प्याने आपले गुरु बदलत जातात आयुष्यामध्ये. आपण त्यांच्यापासून प्रेरणा घेत राहतो आणि आपण कोणाचे तरी शेवटी गुरु होतो. म्हणजे आपल्या मुलांचे असू किंवा सुनांचे, जे काय असतील घरामध्ये नाती आपल्यापेक्षा लहान, त्यांचे आपण गुरु होतो. तर आपण आपल्या गुरूंच्याकडून काय काय शिकलो हे तर महत्त्वाचं आहेच, कारण आपले गुरु आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाच्या स्थानी असतात आणि आपण पुढे आपल्या पिढीला काय शिकवतो ते त्यांच्याकडूनच आलेलं असतं. त्यामुळे गर्व करण्यात काहीच अर्थ नाही आहे, कारण आपण कुणाकडून जे काहीतरी शिकलेलं असतो ते आपल्या पुढच्या पिढीला आपण देतो. आणि राहता राहिला विषय, आपण गुरूंची टिंगलटवाळी किती केलेली आहे आधी, आणि खरंच आपण त्यांच्यापासून म्हणजे सिरियसली काही शिकलेलो आहोत की त्यांना कुठंतरी डावलत आपण काही गोष्टी शिकलेलो आहोत, हा पण फरक आहे. राहिलं थिल्लरपणा बाजूला राहिला, पण त्यातूनसुद्धा सिरियसली घेत घेत आपण बऱ्याच गोष्टी शिकत असतो. पण मी काय आयुष्यात कोणाची टर उडवली नाही कुठल्या गुरूंची. मी अगदी लहान मुलालासुद्धा त्याच्याकडून पण काहीतरी शिकण्यासारखं असतं म्हणून अशा गोष्टी अशा ह्यानेच पाहते लहान मुलाकडे सुद्धा, कारण बघा, म्हणजे आपल्याला शिकण्यासारख्या खूप गोष्टी असतात. काही गोष्टी आपण डावलतो, पण पुढे जाऊन त्या कुठंतरी आपल्याला मात देतात, जे आपण डावललेलं आहे. आता उदाहरण देण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत, पण मी आता इथं ती उदाहरणं देत नाही. एक एक उदाहरण देते. आता आपली आई सांगत असते की इकडे जाऊ नको बाई, किंवा इकडे जाऊ नको बाबा, तिथे मोठा खड्डा आहे, पडशील जाऊन त्यात. पण नेमकं आपण ते आपण उडवतो ती गोष्ट आणि म्हण म्हणतो की हां, सगळेच खेळतात तिथे, मग मी पण जाईन ना खेळायला, मी एकटीच थोडी आहे किंवा मी एकटा थोडाच आहे. पण काय करतो, त्या नेमक्या त्या खड्ड्याला आपण दुर्लक्षित करतो आणि पाय घसरायचा तिथे घसरतो. आता अशी बरीचशी उदाहरणं आहेत. आता हे जे आहे ते काल्पनिक असेल, पण तिथे तुम्ही एखादी घटना घेऊ शकता खड्ड्याच्या ऐवजी. पण कसं आहे, जे काही शिकतो ते सिरियसली जर शिकत असाल तर पुढे जाऊन काही गोष्टीमध्ये अडचणी ज्या निर्माण झालेल्या असतात त्या दूर करता येतात. आणि जर सिरियसली घेतला नसाल तर पुन्हा त्या गोष्टी कुठंतरी कोणाला तरी विचारून कराव्या लागतात. त्यापेक्षा आधीच सांगितल्या गेलेल्या असतात काही गोष्टी, त्या ऐकल्या तर पुढे कोणाला विचारायची गरज नाही लागत. पण असे पण व्यक्ती असतात की काही गोष्टी माहीत असतानासुद्धा आपण सल्ला म्हणून विचारत असतो. आपल्याला माहीत असतं आपल्याला यश मिळणार आहे, पण तरीही आपण आपल्या गुरुला गृहीत धरून काही गोष्टी विचारल्या पाहिजे त्यांना की बाबा हे मी असं करत आहे तर मी करू का? हा आपल्या मनाचा मोठेपणा असतो. त्यामुळे त्या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजेत. असं नाही तुम्हाला येते म्हणून तुम्ही विचारायला काही गरज नाही विचारायची, असं नसतं. तुम्ही त्यांचं कुठंतरी अजून मोठ्या गोष्टीमध्ये सल्ले घेत घेत असाल तर लहान गोष्टीकडे दुर्लक्ष नाही करता आलं पाहिजे आपल्याला, कारण लहानातूनच मोठ्या गोष्टी निर्माण होत असतात. एखादी गोष्ट तुम्ही करत आहात तर तुम्ही ती विचारली पाहिजे, मग जेणेकरून मोठ्या गोष्टीमध्ये पण त्यांचं सहकार्य आपल्याला लाभत जातं पुढं. जर तुम्ही सुरुवातीपासूनच जर एखाद्याला वगळत गेलात तर पुढे तुम्हाला कोणी त्या गोष्टीमध्ये जमेत धरणार नाहीत. तर मी तर सुरुवातीपासून सगळ्यांचे सल्ले घेत आले.
प्रत्येक गोष्टीमध्ये सल्ले घेतले, सांगितलं, मी असं करत आहे, करू का? हां, एखादी गोष्ट नाही पटली तर ते स्वतः मनाने केली तरी चालते. असं काही नाही आहे की एखाद्या वेळेस प्रिडिक्शन एखाद्याचं चुकू शकतं की नाही हे करू नको, नाही तर ह्यात यात तुला काही मिळणार नाही. तर नेमकं त्याच्यामध्ये काहीतरी आपल्याला माहीत असतं हे आपल्यासाठी चांगलं आहे, पण ते केलं पाहिजे आणि ते करून दाखवलं पाहिजे. बघा, तुम्ही म्हणत होतात याच्यामध्ये यश नाही, पण मला ते मिळालं. तर हे करून दाखवणं म्हणजे पूर्वी कोणीतरी तुम्हाला सांगून ठेवलेलं असतं की अशा पद्धतीनं केलं तर यश मिळेल. त्यामुळं तुम्हाला ती पुढं गोष्ट न विचारता केली तरी यश मिळतं. तुम्हाला माहीत असतं ह्या ह्या वेळी मी असं असं त्या त्या व्यक्तीने ते तसं केलं होतं, त्या पद्धतीनं केलं होतं, त्या पद्धतीनं मी आता केलं तर मला नक्की यश मिळेल. तर ह्या गोष्टी तुम्ही स्वतः मनाने नसते नसतात केलेल्या, त्याआधी कोणीतरी तुमच्या डोक्यात मनामध्ये बिंबवलेले असतात. म्हणजे छुपे गुरु पण असतात आपले. एखादी घटना असू शकते तुमची गुरु, तर त्यामुळे तुम्ही पुढे चार पावलं सावधपणे टाकू शकता. आता माझ्या हिंदीच्या एक मॅडम होत्या, त्या मला नेहमी प्रेरणा द्यायच्या, तू लिही, तू छान लिहितेस, स्टोऱ्या लिहितेस, क कथा लिहितेस मराठीमध्ये पण तू हिंदीमध्ये पण लिही. तर ही प्रेरणा त्यांनी मला दिली. अदरवाईज मी धाडस नसतं केलं हिंदीमध्ये लिहायचं. तर त्या त्यांच्यामुळे मला ते लिहिता आलं आणि माझा कॉन्फिडन्स वाढला. कॉलेजमध्ये मॅगझिनमध्ये मी लिहू लागले. तर असे कॉन्फिडन्स बिल्ड करणारे आपले गुरु असतात आणि आपल्यातला नेमकं जे काही आहे गट्स ते ओळखणारे गुरु असतात. त्यामुळे नक्की तुम्ही कोणाला तरी विचारूनच चार पावलं पुढं टाकली पाहिजे, कारण आता हल्ली खड्डे खूप आहेत वाटेमध्ये, दिसत नसले तर ते आहेत. त्यामुळं तुम्ही गुरूंना किंवा एखादा गुरु मानलं पाहिजे किंवा असतील गुरु तर त्यांना विचारून त्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत, असं माझं म्हणजे ठामपणे मत आहे, कारण मी अनुभवलेले आहेत या सगळ्या गोष्टी. आणि आत्ता मला अशी कोणाला विचारायची गरज नाही लागत, कारण किंवा बऱ्याचशा गोष्टी विचारूनच सगळ्या आयुष्यामध्ये केलेल्या आहेत. त्यामुळं मी आता न विचारता पुढे पाऊल टाकू शकते. मी आता असं करणार आहे असं सांगू शकते फक्त. मी मला मी हे कसं करू नाही विचारू शकत, कारण आता मी जर तसं विचारायला गेले तर ते मला ते सगळे वेड्यात काढतील, कारण हे ऑलरेडी झालेलं आहे तर तू कशाला विचारते सारखं सारखं असं म्हणतील. त्यामुळे मला आता ते विचारायला नको वाटतं, कारण समोरून उत्तरं तयार असतात एकेकांची. अरे तुला काय गरज आहे सांगायची, तुझ्या आयुष्यात तर हे सगळं तू केलेलं आहेस, करून बस, तुला काय अवघड नाही आहे, असे म्हणणारे सगळ्या गोष्टी आहेत, व्यक्ती आहेत. हां, व्यावसायिक व्यावसायिक यश सोडलं, कौटुंबिक जबाबदारी असल्यामुळं थोडं मला पराभव पत्करावा लागला सगळ्या गोष्टींमध्ये, व्यवसायामध्ये. ती गोष्ट वेगळी, कारण मुलं असतात, पुरुषांची गोष्ट वेगळी, मुलं असतात, मुलांना घडवायचं असतं, त्यामुळे घरी वेळ द्यावा लागतो. त्यामध्ये थोड्या गोष्टी मिस झाल्यात माझ्या व्यवसायामध्ये आणि त्यासाठी आपले मित्रमैत्रिणी गुरु असतात, त्यांना मानलं पाहिजे अशा वेळी, कारण त्यांचे सल्ले मोलाचे असतात अशा वेळी. तू हे कर, तू असं कर, नाही होत ना तर मी मी काही गोष्टी सांगतो तशा करा, होतील ते आपोआप. असं सांगणंसुद्धा खूप मोलाचं ठरतं. तर तसे गुरु तर असलेच पाहिजेत आपल्या भोवती, कारण प्रत्येक वेळी काय शाळेतल्या आणि कॉलेजमधल्या गुरूंना तुम्ही नाही विचारू शकत सगळ्या गोष्टी. तर असा हा गुरूंचा आणि आपला प्रवास नेहमी समांतर चालू असतो आणि ते समांतर राहिलं पाहिजे. तर ह्यामध्ये जर वेगळी रेष आली तर आपलं आयुष्य बिघडू शकतं. काही महत्त्वाचे सल्ले आपण घेतो ना, मला व्यवसायात यश आलं, चला आत्महत्या करूया, हे गुरूंना समांतर न ठेवल्यामुळं अशा गोष्टी होतात. कोणाशी सल्ले न घेतल्यामुळं असे अशा गोष्टी घडतात आयुष्यामध्ये. असं मी आता कोणाला हिनवत नाही की आत्महत्या केली, खूप वाईट गोष्टी आहेत, म्हणजे मला कोणाला असं हिनवायचं नाही, पण वाईट वाटतं की एक इतके मोठ्या पदावर असणारे इतके मोठे लोक, हुशार, अगदी बुद्धिमान, त्यांनी आत्महत्या केली का? तर प्रसंग, बुद्धिमत्ता आणि गुरु यांना डावलून ज्या गोष्टी आपण करतो त्या या आहेत. त्यामुळे डावलू नका कुठल्या व्यक्तीला, आपणच हुशार असं समजू नका, कोणाला तरी गुरु माना आयुष्यामध्ये, त्यामुळे असे वाईट प्रसंग टळतील आणि कमीपणा घ्यायला शिका आयुष्यामध्ये. असं म्हणजे माझ्या अनुभवावरून मी सांगते, एकेकांना कमीपणा घ्यायची गरज नसते किंवा आवश्यकता भासत नाही, तर तसं करू नका. कमीपणा, गुरु मानणं म्हणजे कमीपणा, आप आपला दर्जा कमी होणं असं नाही. आपण शिष्याच्या जागी असतो तेव्हा शिष्य हा सर्वश्रेष्ठ असतो, पुढे जाऊन सर्वश्रेष्ठ गुरु होऊ शकतो. धन्यवाद.